नवयुवका, तू मतदार हो, राष्ट्रहिताचा हकदार हो. सर्व जनतेला विनम्र आवाहन, ज्या मतदारांची नावे डिलीट झाली अशा मतदारांसाठी सुवर्ण संधी. ज्यांचे वय अठरा वर्षे पूर्ण झाले अशा युवांसाठी नवीन मतदार नोंदणीची सुवर्ण संधी. याचसोबत मतदार दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी आदी सुविधांचा लाभ एकाच ठिकाणी. राष्ट्रसेवा शिबिर. नागरिक बंधू भगिनींनी या मोफत शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ हनुमान मंदिर हॉल, ज्ञानसागर प्रशाला शेजारी, बापूजी नगर, सोलापूर. आयोजक धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवार.